नमस्कार, आज आपण आषाढ स्पेशल उपवासाची थाळी कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी 15 ते 20 मिनिटमध्ये सहज होऊन जाते. त्याच पद्धतीने यामध्ये भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर यामध्ये आपण बरेच पदार्थ ठेवलेले आहेत तर उपवासाच्या थाळीमध्ये, तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि उपवासाची थाळी देखील आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही रेसिपी नक्की तुम्ही केली असेल पण काही टिप्स सांगणार आहेत, त्या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर अतिशय मस्त. इथे आपण सर्वप्रथम साबुदाण्याची खीर करूयात. इथे 1 चम्मच तूप टाकलेलं, 1 वाटी साबुदाणा घेतलेला भिजलेला. त्याचप्रमाणे हा साबुदाणा जेव्हा आपण भिजवतो तेव्हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर याला 4 ते 5 तास भिजत ठेवायचा. तर इथे मी साधारण 1 पाव दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडं पाणी टाकलेलं होतं आणि 1 वाटी साधारण साखर घेतलेली आहे. तर दूध तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला एकदम पातळ खीर लागत असेल तर दूध जास्त टाकलं तरीही चालेल. 1 चम्मच मी चारोळी टाकलेली, 1 चम्मच खोबरा किस आणि काजू बदाम टाकलेले आणि विलायची पावडर. कारण आपल्याला 5 ते 7 मिनिट ही खीर होऊ द्यायची आहे. तर खीर झटपट तयार आहेत. आता आपण साबुदाणा करायला घेऊयात. तर साबुदाणा जेव्हा आपण भिजवतो ना तेव्हा जास्त पाणी यामध्ये टाकायला नको, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा मोकळा होतो. तर साबुदाणा मोकळा होण्यासाठी अजून काही यामध्ये टिप्स सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे साबुदाणा खिचडी करताना. तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये 1 चम्मच जिरं टाकून द्यायचं, 4 ते 5 मिरच्या टाकून द्यायच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, कमी जास्त केल्या तरीही चालेल. साधारण 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी बटाटा जो आहे वरची साल काढून घेतली आणि या पद्धतीने स्लायसेस करून घेतलेले आहे. जेव्हा आपण यामध्ये बटाट्याचा किस टाकतो तर यामध्ये आपण बटाट्याचा किस टाकतो त्यामुळे काय होतं की साबुदाणा जो आहे तो चिकट होतो. हा झाला म्हणजे मोकळा सुटसुटीत होत नाही. त्यासाठी अजून काही टिप्स सांगणार आहेत. जेव्हा आपण साबुदाणा खिचडी करतो तेव्हा काय करायचं, शेंगदाणे जे आहेत मिक्सरमधून बारीक नाही करायचे, कारण आपण बारीक करतो आणि खूप अतिशय बारीक होतात, त्यामुळे साबुदाणा चिकट होते. तर शेंगदाणे जे आहेत खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे आणि यामध्ये साधारण 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे, 1 चम्मच तिखट टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे साबुदाणा जेव्हा करतो साबुदाणा खिचडी तेव्हा साबुदाण्यामध्ये शेंगदाणे मिक्स करायचे, म्हणजे काय होणार की साबुदाणा खिचडी जी आहेत अतिशय मोकळी सुटसुटीत होणार. तर तुम्ही ही ट्रिक जी आहेत लक्षात घ्या आणि नक्कीच करून बघा, अतिशय साबुदाणा मोकळा होणार. मग अशा छोट्या छोट्या टिप्स जर आपण लक्षात ठेवल्या ना तर अतिशय म्हणजे कुठे कुठे साबुदाणा चिकट होतो, कोणी म्हणते की साबुदाणा मोकळा होत नाही, तर त्याचं मुख्य कारण हे आहे. तर यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आणि आवडीनुसार साखर देखील टाकले तरी चालेल, किंवा यामध्ये तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, कारण बघू शकता की साबुदाणा अतिशय मोकळा झालेला आहे. चला आता आपण बटाट्याच्या काचऱ्या करायला घेऊयात. इथे साबुदाणा आणि भगर, अर्धी वाटी साबुदाणा अर्धी वाटी भगर घेतलेली आहे, त्याचं पावडर करून घेतलेलं, एक अर्धा चम्मच तिखट टाकलेलं, अर्धा चम्मच मीठ टाकलेलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गरजेनुसार म्हणजे आवडीनुसार तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता किंवा नाही टाकला तरीही चालेल. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, बटाटा मधातून कट करून घ्यायचा आणि आपल्याला याचे चिप्स जसे पाडतो ना चिप्सच्या सहाय्याने म्हणजे चिप्स पाडणीच्या साहाय्याने आपल्याला हे चिप्स पाडून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट केले तरीही चालेल. तर बघू शकता या पद्धतीने आपण चिप्स पाडून घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, नंतर कॉटनच्या कपड्यावर किंवा एखाद्या रुमालवर कोरडे करून घ्यायचे. कोरडे झाल्यानंतर आपल्याला जे आपण पीठ करून घेतलेलं होतं त्यामध्ये डीप करून घ्यायचे. डीप करून घेतल्यानंतर असे पूर्णच बटाट्याचे स्लायसेस जे आहेत पूर्णच डीप करून घ्यायचे आहेत. तर ह्या बटाट्याच्या काचऱ्या ज्या आहेत प्रत्येकाच्या वेगळ्या पद्धती असतात. तर इथे मी जास्त तेलाचा वापर न करता तव्यावरच फ्राय करत आहे किंवा तुम्ही तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकता. तर बटाट्याच्या काचऱ्या ज्या आहेत तव्यावर अशा ठेवून द्यायच्या. सर्वप्रथम तेल लावलं तरीही चालेल तव्याला किंवा नंतर टाकलं तरीही चालेल. तर बघू शकता इथे बटाट्याच्या काचऱ्या ठेवून दिलेल्या आहेत. तवा गरम झालेला होता आणि थोडा 2 मिनिटसाठी बंद करून घेतलेला. पूर्ण बटाट्याच्या काचऱ्या ठेवून घेतलेल्या आणि नंतर यावर तेल घालायचं आहे आपल्याला. तर बघू शकता पूर्ण बटाट्याच्या काचऱ्या ठेवलेल्या आहे आणि यावर आपल्याला आता तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे तेल टाकलेलं आहेत मी, किंवा तुम्हाला फ्राय करायचे असेल फ्राय देखील करू शकता. आणि पलटून पाहायच्या की थोड्या सोनेरी कलर आला का, तर थोड्या परतून घ्यायच्या आहेत. बघू शकता कलर आलेला आहे छान आणि छान लागतात शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा असेही खाल्ल्या तरी छान लागतात. या काचऱ्याला भरपूर वेळ लागत नाही, तर साधारण 5 मिनिटमध्ये बटाट्याच्या काचऱ्या होऊन जातात, कारण शिजायला काही वेळ लागत नाही. कारण आपण चिप्स पाडणीने केलेले आहे तर अतिशय पातळ पाळून घेतलेले आहे चिप्स, त्यामुळे लवकर शिजतात. तर बघू शकता बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. तर एका प्लेटमध्ये गरमागरम अशा बटाट्याच्या काचऱ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी कालच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये नायलॉन पोह्याचा farali chivda कसा बनवायचा ही देखील रेसिपी टाकलेली आहे, तर एकदा नक्की बघून घ्याल आणि करूनसुद्धा बघा की खूप छान चिवडा होतो आणि अतिशय कमीत कमी वेळात होऊन जातो आणि अगदी कमी साहित्यामध्ये. चला मग आज आपण बघूया काय काय मेनू आहे तर उपवासाच्या थाळीमध्ये. तर आपण सुटसुटीत मोकळी साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघितलं. तर बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या, त्याचप्रमाणे आता मी सांगितलं नायलॉन farali chivda तो कसा बनवायचा व्हिडिओ टाकलेला आहे, लिंक जरूर शेअर करणार यामध्ये. तसेच बटाट्याची चकली, दही, मस्त साखर वगैरे टाकून आणि आपण साबुदाण्याची खीर करून घेतलेली होती ती, आणि सोबतच शेंगदाण्याची चटणी, जे की मी अप्पे कसे बनवायचे उपवासाच्या त्यामध्ये हा व्हिडिओ टाकलेला होता, तर एकदा नक्की बघून घ्याल. तर अशी झटपट अशी 15 ते 20 मिनिटमध्ये आपली उपवासाची थाळी तयार होते. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी. त्याचप्रमाणे रोज नवनवीन रेसिपीज असतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या अगोदर उपवासाची इडली, उपवासाचा ढोकळा, उपवासाचे अप्पे, farali chivda 4 ते 5 रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत आणि यामध्ये बरेच काही रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत 3. तर नक्की व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.